नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मिरची भजी. तर त्यासाठी मी इथं 10 ते 12 अशा जाडसर मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या नाही आहेत हे. अशा प्रकारे मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर हे मिरच्या आपल्याला साईडला ठेवून द्यायच्या आहेत. तर मिरची भजी बनवण्यासाठी आपल्याला अगोदर बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एकदम बारीक असं बेसन पीठ आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हातावर चोळून ओवा. हातावर चोळून घातल्यामुळं या ओव्याचा फ्लेवर खूप छान येतो भज्यामध्ये. घातलेला आहे. तर आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आपल्याला जास्त नाही, पाव चमचा हळद घालायची आहे. इथं एक चिमूटभर हिंग घेतलेला आहे, ते घालायचं आहे आपल्याला. इथं अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरायचा नाही आहे, तरीसुद्धा असे भजी मस्त असे कुरकुरीत आणि फुगतात सुद्धा. आता इथं मी एक वाटीला थोडं कमी पाणी घेतलेलं आहे, तर थोडं थोडं घालून आपण हे पीठ भिजवून घेऊया. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आपल्याला हे पीठ जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. मिरचीला कोटिंग बसेल असंच आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे पीठ, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पीठ व्यवस्थित 2 ते 3 मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
एक वाटीला आपल्याला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. पाऊण वाटी पाणी घेतलं होतं तर एवढं पाणी राहिलेलं आहे. पीठसुद्धा मी 2 ते 3 मिनिट व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आता आपल्याला मिरचीला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजेच मधून अशा चीर घालून घ्यायच्या आहेत मिरच्या. अशा प्रकारे आपल्याला चीर देऊन घ्यायच्या आहेत मिरच्या. वाटलंच तर तुम्ही यामधलं बी काढून घेऊ शकता किंवा असं सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिरचीला असं चीर देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे इथं मी सगळ्या मिरच्याला चीर देऊन घेतलेले आहे अशा प्रकारे. तर आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. मी घेतलेला इथं अर्धा चमचा छोट्या चमच्यानं मीठ, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे छोट्या चमच्यानं. तर आता आपल्याला हे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला मिक्स करायचा आपल्याला. मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्या मिरचीमध्ये हा मसाला भरायचा आहे. ज्यावेळेस आपण भजी बनवतो त्यावेळेस मिरचीमध्ये आपल्याला मसाला घातलेला राहतो, त्यावेळेस मसाला खूप छान लागतो मिरचीमधला, खूप टेस्टी लागते मिरची. असा मसाला भरून जर तुम्ही मिरची भजी केले तर सगळ्या मिरच्यामध्ये आपल्याला हे मसाला भरून घ्यायचा आहे. मी इथं सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला भजी बनवायला घ्यायची आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला 2 चमचे गरम केलेलं तेल, एकदम कडकडीत तेल घालायचं आहे, म्हणजे आपले भजे असे कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. मी भजे बनवायला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेच तेल मी घातलेलं आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित हे तेल घातल्यानंतर मिक्स करायचं आहे.
तर यामध्ये आपल्याला मिरची बुडवून घ्यायची आहे. असं व्यवस्थित कोटिंग बसते, व्यवस्थित आपलं पीठ झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये सोडूया ही मिरची. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता ही पिठामध्ये बुडवून घेतलेली मिरची व्यवस्थित सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला यामध्ये मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आपल्याला एक गोल्डन कलर होईपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. असे क्रिस्पी होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत, सॉरी भजी तळून घ्यायच्या आहेत. आपली भजी व्यवस्थित तळलेली आहेत. असा कलरसुद्धा गोल्डन झालेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, असे मस्त आपले मिरची भजी झालेले आहेत. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. आपले गरमागरम मिरचीचे भजी तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे गरम गरम चहासोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.